अमूल मस्ती दही पहिली स्टिक रेडी झाल्या.
ऋतिक, खास तुझ्या.
आता भुजिंग चालू, भुजिंग चालू, पॉवरफुल.
अजून एक बघ दा.
नमस्कार मित्रांनो, आज आल्यावर आज आम्ही राहणालची डोंगरीन आल्या, राहणाचे डोंगरीन त्या आल्यावर मस्तपैकी आता आम्ही या करू चिकन भुजिंग करायला आल्या पोरापोर. आज होली निमित्त आल्या, बघू आता कसा क होते त्या. आता चेताव चिकन भुजाला. बघू त्याचं. त्यांची तयारी चालू आहे. एक पीस एक पीस म्हणजे ज्याची मी खाल्लो, मग एकच्या आधी भांडणावर म्हणजे रोहितला देऊस तर काय की तो जाम मोठा. मग आपण बघू पुढे जाऊन. आता चालू त्या चूल बनवतात त्या.
चूल बनवतात तिथे जतीन आणि रोहित दा.
एक जण गेले रागान, एक जण गेले रागान, लवडा पाहिजे का रागेचे
एक जण रागात गेले, त्याला सांगितलं बिसलेरी आण, तर तो नाही बोलला ना, घरी गेला रागात.
ठरलेला मी एकटा ठरलेला हवंय.
सुहाना चिकन तंदुरी मसाला.
मस्तीवाल्यांची दही
सगळ्याची ॲडव्हर्टाईज करते सांगतो. परत पॅकिंग हो.
गाईज, त्याला जाम मान द्यावा लागतात, घरून उचलून यायला लागते याला.
ओकल्या.
पण उचलला नाही आम्हाला.
आम्हाला उचलला नाही.
ओला या
हा, मग ओला जात ते मिक्स जाते ना तो सगळा.
कबड्डीच्या दोन मॅचेस.
ऋतिकच्या गाडीवर ये ना, नेला त्याला. बरं येते का?
काही ऋतिकला फोन करत लावलेला आहे, ते मान लावत घेतलेला आहे ऋतिकला.
आता सुरभी जिंजर गार्लिक पेस्ट.
जिंजर बोलते ब्रिंजल
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे.
कटकीर्ती कटकीर्ती भाई कसा करायचा याचा?
कृपया नंतर प्रयत्न करा. आपके द्वारा
अमूल मस्ती दही.
आपण डायल.
ब्लॉक केले कटना यो ब्लॉक ब्लॉक असल्यावर सांगितले
ब्लॉक तुला डायरेक्ट ब्लॉक,
बस,
काय
तुला डायरेक्ट ब्लॉक.
थोडासा टाक, थोडासा टाक ना, थोडी टाक.
त्याला यो तो होऊन दे ना भाई, कालवाल तर मीठ भेटला पाहिजे ना.
चादर
ते याचे जोड.
आता आम्ही कालवा कालवी सुरू केलेली आहे.
पॅन आहे ना आपला.
कालवा कालवी हे बघा,
आपण जाऊ का ते इथं ना
दोनदा भरला.
हे माणसाला काही कालवता येई नाही.
पॅन बिन मागली माझ्या.
हे बघा, हा बघा अतुल भोईर, अतुल भोईरला काही कालवता बी येणे.
जा तुला
मस्त पैकी पॅकिंग चालू आता.
चला गाईज, आग पेटवायला जाऊ.
त्याला काही डोल्यान गुंतला त्यांनी आता.
आग पेटवायला
अरे शान्या, तू चिकन नाही केलं उशीर.
आयात लावू ना.
तो लावील ना त्याचा हात मागल्यानंतर.
अरे पण त्याला त्या काय चालवले तुम्ही दोनशे
अरे चौकोन करत ना.
दोन पीस.
काही आग पेटवत लावलेली आहे इथे. हिरवली हिरवल राणालच्या डोंगरीत आलेलो आहे.
पहिली स्टिक रेडी झाली आपली. पहिली रेडी. बोटाला घुसाची.
जात शिवा तुझ्याच नाही.
म्हणून मी कसं येणार नाही ना, मला असं डोकं वाटत आम सुट्ट्या जवळी वाटते त्यांची सज्ज ही भारी आहे. हा काम एकलाच आहे.
त्याला पाला का बोला
आधी आग ते पाल्या लावायला पाहिजे होते आपल्याला.
लागली ना.
काहीच रेडी आहे आपला तंदूर. सगळी मेहनत अतुल भाईची. मी आणि अतुल दा चाललोय कुऱ्या गोला करायला राणालच्या डोंगरीत.
काय पुऱ्या बोलायला आताशीच आम्ही पुऱ्या नेल्या बोलून. भाई यावी ना पुऱ्या नेल्या भाई यावी, तर यावी ना तिला माहिती आहे ते पुऱ्या सगळ्या ओल्या झालेल्या सगळ्या. आता सुक्या गवसा लावलं परत आता तर की त्यावी त्या पुऱ्या लावतात. आता आम्ही कुऱ्या गोलवतो आया पारख्या बिरक्या नेता मग तुम्हाला सांगता आग पेटल्यावर थांबा. आता आग पेटवतो पण आग काही नीट पेटे नाही. आग पेटल्यावर बघू कुऱ्या ओल्याच नाही या सगळ्या, अख्खी डोंगरी ओल्याच कुऱ्या भेटतात. बारीक बारीक सुक्या बघून करताव काहीतरी. रोहित पाटील, तो जतीन माडवी, त्याला गेम चालू आहे. तो सुमित म्हात्रे एक लरून पलाला आमचे. <laughs> त्याचं नाव तुम्हाला माहित आहे, मागची व्हिडिओ होता तो, तुम्ही बघितला असेल त्याला. पण आता तो लरला ना पलाला.
काले रंगाचा माणूस.
अर्धा तास होला आग पेटवता, आग काही भेटे नाही ना, सुक्या कुऱ्या काही भेटत नाही. अख्खी अख्खी रानाची डोंगरी हिंडलो, कटारलो हिंडलो, आग काही भेटे नाही. आता पेटले काही तरी, आता बघू. भुजिंग काही वाटते पॉसिबल नाही होता. आग पेटवायला आवडा कटाळाला, पेट्रोल पण कापला तरी आग नाही पेटे. कसा करायचा काही समज नाही. आता कुऱ्या गोलवतो अरे अशा सुक्या सुक्या गोलून चालल्या. जर आग पेटली तर भुजिंग सक्सेस, नाही तर फेल होली आग भुजिंग. बघू आता चला. पेटले आग पेटली, आता भुजिंग चालू, भुजिंग चालू.
एक तास झाला.
एक तास झाला कुऱ्या गोलवता, आता आग पेटली. आता भुजिंग चालू, भुजिंग चालू, पॉवरफुल
वारा कार वार इकडे दे, इकडे दे, इकडे दे.
अजून एक बघ दा.
सगळा बरोबर होत चालले हे बा. भुजिंग चालू, जाम कटाळल्या, भुजिंग चालू ठेवले. बघू काम चालू आहे सगळा भुजिंगचा.
आणि यो पीस शिजला यो का रापला
करपला त्याला का
Two hours later.
दे मी करता.
पॉवरफुल भुजिंग, पॉवरफुल. जाम मेहनत घेतले जाम. आता बघा सोपं नाही.
बस थांब थांब.
भुजिंग होले, भुजिंग होले, जाम सक्सेस होले आमची पार्टी, पार्टी सक्सेस. आता बघू अजून चालू आहे भुजिंग बाकीची. मगशा बघू भुजिंग करताना रेसिपी देता मगशा.
हो हो
मित्रांनो, पार्टीची तयारी चालू झाली. ह्यो थंडा भरते, यो वेपर विपर फोडते नाही. ह्यो आपला भुजिंग मेन इम्पॉर्टंट. जाम मेहनत घेतली याला भुजिंग साठी, जाम म्हणजे खतरनाक मेहनत घेतली.
हे तुला गलत का?
जाम मजा आली, जाम मजा आली. जतीन अजून भुजिंगचाच बघते, तर बघू.
घेऊ का माझ्यात?
जतीननी घेतले चिकन लेग पीस. हे बघ, आहे आहे चिकन लेग पीस घेतले बाईनी.
येणार वांगा
हे बघ, याच्यावर बाईनी त्यांच्यात सांगून दिला की चिकन लेग पीस मीच खाल.
नाही नाही.
आता बाई जाम कटारल्या बघ, अवतार बिवतार अख्खा माकलो बिकलो, जाम मेहनत घेतले.
एक नंबर.
आता रोहित साठी बघा लेग पीस जे तुझा लेग पीस जे बाई
हा उठा बघ.
भाई जे रागान जेल ते जेल.
जे
लेग पीस ची मजा घालवली बा. Chicken leg piece आ जबरदस्त.
Chicken leg
मग जाम जाम मेहनत घेतले, जाम मेहनत घेतले.
ये नहीं रुकने वाले.
संगम जे.
आगीलाच एक तास घालवले आग पेटवालाच.
हे मला स्प्राईट
आता बघू मस्तपैकी आता खाता आहो. चला
का ऋतिक, खास तुझ्यासाठी,
यो
तुझ्या आधी, तुझ्या आधी
तुला राग आला तुझ्या वाट मी खाण. यो बा
टेन्शन नको घेऊ.
पार्टी होली आमची, भुजिंग होली, सगळा चिकन कापवला. आता सगळ्या आग बी विजवायची चालू आहे. कसा कोणचे कोणच्या वाऱ्याला बिऱ्याला आग नको लागायला. होली सगळा आता आटापले, वरलेला सामान चालवले, आवरा वरले सगळा. हा, बराच वरले परला बर.
हे बघ चिकनचं पीस फेकताव.
चिकनचं पीस फेकते बाई.
हे बघ एकाचे बाई, एकाचे बाई, हे अक्क पैका लागल्या ना आता आम्हाला नाव घेत नाही रामदे लढते तो डॉगी.
ते काय नाही, कुत्र्याला ठेव, कुत्र्याला ठेवलं. आता चालू आता आमची पार्टी कापली.
लाईक करा, सबस्क्राईब करा, बघत राहा.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.